लक्ष असायला पाहिजे सोलापूर महानगरपालिका. आणि त्या दृष्टिकोनाने आज आपली मीटिंग आहे. परवाच प्रभाग रचना झाली आहे. अर्थात चेतन भाऊनी आणि आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्याच्यावर हस्तक्षेप घेतला की दोन हजार अकराच्या सेन्ससच्या प्रमाणे झाले आहे. आज एवढे वर्ष झाले, चौदा वर्ष झाले, ते बदलण्याची गरज आहे. पण त्याचसोबत आपल्या शहरामध्ये गेले चार दिवस अतिवृष्टीचं चित्र घडत आहे आणि अशा वेळेस तुम्ही बरेच जण मला भेटता, आपण एकमेकांना भेटतो आणि खूप तक्रारी तुमच्या मनात असतात. पण जेव्हा मी फिरत फिरते, मी जास्त आता ग्रामीण भागात असते किंवा इथे जेव्हा वॉर्डात जाते वगैरे, तर एक गोष्ट दिसून येत नाही. हा तो कठीण काळ आहे आपल्या शहराच्या लोकांवर जो चालला आहे. आणि अशा काळात मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक चाहत्यांनी त्यांच्या मदतीसाठी उभं राहायला पाहिजे. तुम्ही त्यांच्यासोबत पण उभं राहता आणि उद्या जर तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे तर ते विसरणार नाही की हा माणूस माझ्यासोबत उभा होता आणि निश्चित तुमच्या बाजूनी तो साथ देईल, तुम्हाला आशीर्वाद देईल. सर्वात दुसरी महत्त्वाची संधी म्हणजे इलेक्शन झाले नाहीयेत म्हणून नगरसेवक कुठेही दिसत नाहीयेत, कोणीही दिसत नाहीये, कोणीही नसताना तुमच्यासाठी मोकळं मैदान आहे. तुम्ही प्रत्येक घरोघरी विदाऊट कॉम्पिटिशन जाऊ शकता. तुम्ही कोणत्या रेसमध्ये नाही आहात, तुमच्यासाठीच ती तो दरवाजा उघडलाय.